नमस्कार, मी सुशेन महाराज नाईकवाडे. आज आपल्या 3 दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणासाठी आपल्याकडे जे गेस्ट आलेले आहेत, आपण गेस्ट म्हणूया त्यांना प्रशिक्षणार्थी म्हणण्यापेक्षा, तर त्यांचा परिचय घेऊया. सर, आलात कुठून, तुमचं नाव सांगा.
सर, माझं नाव संजय बाळाराम जाधव. मी पनवेल तालुक्यातील मोह म्हणून गाव आहे, तिथून या प्रशिक्षणासाठी आज उपस्थित आहे.
पण आता तुम्ही आज पहिल्यांदा आलात माझ्याकडे, तुम्हाला कसं वाटलं?
हो सर.
किती दिवसापासून तुम्ही व्हिडिओ बघत होतात आणि आज माझं पहिलंच लेक्चर झालंय, तुम्ही आज पहिल्यांदा इथं आलात, तुम्हाला आज काय वाटतं पहिल्या लेक्चर संदर्भात?
<clears throat> Sir, गेली 6 महिन्यापासून मी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत असतो. ठीक आहे, मी बघत असतो आपले वेगवेगळे निरनिराळे व्हिडिओ मी त्या चॅनलवर बघत असतो. पण मला असं वाटतं की 3 दिवसामध्ये भाषण कसं शक्य आहे असं मला वाटायचं.
कसं शक्य आहे असं वाटायचं?
कसं शक्य आहे हा 3 दिवसामध्ये? कारण गेली 6 महिन्यापासून मी माझ्या लेवलला.
पण आता काय वाटतंय? नाही, हा पडलेला प्रश्न ऐका ना सर, हा पडलेला सगळ्यालाच पडलेला प्रश्न आहे की 3 दिवसात कुठं माणूस भाषण शिकतो का बुवा, ऐका नाही, सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आहे.
हां हां
तर माझं पहिलंच लेक्चर झालंय, आणखीन पहिला दिवस झालेला नाही, माझं फक्त 1 ते 1.5 किंवा 2 तासाचं लेक्चर झालं असेल.
नाही, राईट.
तर आता काय वाटतंय?
सर, फक्त या दोन तासाच्या लेक्चरमध्ये माझा कॉन्फिडन्स लेवल जवळजवळ 75% या ठिकाणी वाढलेला आहे. सकाळी मी इथे आलो तर मला खूप भीती वाटायची. तुम्ही बसला समोर, तुम्ही लेक्चर देत होता, तुम्ही सांगत होता भाषणाचं महत्त्व किंवा भीती काय असेल हे सगळं तुम्ही समजावून सांगत होता. त्यावेळेस माझ्या हात ज्यावेळेस ओळख करायसाठी तुम्ही मला बोललात त्यावेळेस माझ्या छातीचा म्हणजे आपोआप माझे हार्टबीट्स वाढले त्यावेळेस की आता आपली वेळ येईल, आपण काय बोलायचं.
हो,
पण तिथे गेल्यानंतर तुम्ही जे 2 तासामध्ये जे काही मार्गदर्शन केलात भीतीच्या संदर्भामध्ये, अक्षरशः माझी भीती तिथेच संपून गेली, इथेच कमी झाली.
इथंच कमी झाली बघा.
आणि अजून माझ्याकडे 2.5 दिवस आहे.
आता मी तुमच्या समोर बसलेलो आहे, मी आता तुमच्याशी बोलतोय.
हो सर.
तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटत होतं युट्यूबला पाहिल्यानंतर?
नाही, मला असं वाटायचं की सर कीर्तन करतात आणि सर भाषणाचं मी बघितलंच होतं तुमच्या ह्याच्यामध्ये, पण थोडंसं असं वाटायचं की बाबा 3 दिवसामध्ये तर शक्य नाही ही गोष्ट, असं वाटायचं. पण तुमचं एज्युकेशन वगैरे आणि तुमचा प्रिव्हियस सगळं मी हे बघितला यूट्यूबवरती आणि तुम्ही स्वतः सांगितलेलं पण आहे यूट्यूबवर किंवा मी पूर्वी काय केलं, कसं केलं, कशा पद्धतीने इथपर्यंत आलो, या सगळ्या गोष्टी मी.
मॅडमशी काय बोलणं झालं होतं आमच्या, की सर बोलते स्वतः शिकवतात का वगैरे?
हां, मॅडमशी माझं बोलणं झालं होतं. मी फोन केला मॅडमना पहिला, तुम्हाला न करता पहिला मॅडमचाच नंबर तिथे होता स्क्रीनवर, मॅडमना फोन केला. तर मॅडम म्हणल्या की या तुम्ही. मॅडमनी थोडासा कॉन्फिडन्स दिला मला. म्हटलं नाही, मार्केटमध्ये अशा खूप गोष्टी आहेत, मला माहिती आहे मार्केटमध्ये असं खूप आहे, खूप फ्रॉड चालतात.
हा हा
तुम्ही या, तुमची तिकडे पहिला तुमची एंट्री फी घेणार, रजिस्ट्रेशन करणार, त्या सगळ्या फॉर्मॅलिटीज आहेत त्यांच्या ॲज अ बिझनेसप्रमाणे.
हो हो हो
त्या झाल्यानंतर तुम्हाला तिकडे काहीच नाही मिळत, तिथे काहीच नाही. हे मी मार्केटमध्ये बघितलं आहे अगोदर, म्हणून मला तसंच वाटलं.
हो
पण तुमचे चॅनल थोडे म्हणजे यूट्यूबला जे मी हे बघितले ते मला थोडं स्ट्रॉंग वाटत होते. कुठे ते थोडासा छोटासा कॉन्फिडन्स माझ्या मनामध्ये आला की नाही, हे शक्य असू शकतो आणि हे सत्य असेल. ठीक आहे, मॅडम मला बोलल्या तुम्ही या सर भाषणला या, असं असं भाषणाचा प्रोग्राम आहे लोणावळ्यामध्ये. मला ते शक्य झालं नाही, पण मी म्हटलं मला सरांशी बोलायचं आहे. कुठेतरी एक डाऊट होता मनामध्ये, म्हटलं जे शिकवणार आहेत, जे सांगणार आहेत त्यांच्याशीच मला थेट बोललं पाहिजे.
पण एक डाऊट झाला की एवढी मोठी व्यक्ती, आज तुम्ही महाराष्ट्रावर कीर्तन करता सर, तुमचे कीर्तन पण मी बघितलेत यूट्यूब चॅनलवर वगैरे, आणि तुमचं भाषण प्रशिक्षण कसं देता तुम्ही, काय करता ते सगळं मी बघितलेलं आहे. ठीक आहे, तर मला असं वाटायचं एवढी मोठी व्यक्ती आपल्याबरोबर बोलेल असं वाटलं मला. पण मॅडम बोलले नाही नाही, तुम्हाला मी सरांचा नंबर शेअर करते, तुम्ही सरांबरोबर बोला.
मग तुम्ही मला फोन केला, फोनवर बोललोत ना आपण,
मी तुम्हाला फोन केला आणि फोनवरती तुम्ही पहिल्या म्हणजे अर्ध्या रिंगलाच तुम्ही फोन माझा पिकअप केलात, उचललात लगेच.
उचलला. हो
उचलल्यानंतर तुम्ही एकदम फ्रँकली माझ्याशी व्यवस्थित बोललात की ठीक आहे तुम्ही या. त्या फोनवरती माझा थोडासा कॉन्फिडन्स एकदम हे झाला की म्हटलं नाही आहे इथे काहीतरी आहे म्हटलं.
हां. आणि आता आपण समोरासमोर बसतोय, बोलतोय आणि मुलाखत पण तुमची चालू आहे आता.
हो हो सर.
आणि बघा, बऱ्याच लोकांना असं वाटतं की 3 दिवसात कुठं शक्य आहे का? मग विचार करण्याची पद्धत म्हणजे आपण काय, मी आता जे लेक्चरमध्ये सांगितलं ना की माणसाचा विचारच माणसाला संपवून टाकतो.
खरंय.
मी भाषण करू शकत नाही, मला बोलता येत नाही, हा जो विचार आहे ना माणसाचा, तो विचारच त्याला कधी आयुष्यात भाषण करूच देत नाही. आत्ता काय वाटतं हे लेक्चर झाल्याच्या नंतर?
तुम्ही सांगितलं तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, ही गोष्ट तुम्ही सांगितलीत आणि खरोखर मी अवगत केली की आपल्याला काय शक्य नाही, करू शकतो आपण.
बस
सर जर सांगतात एवढ्या ह्याच्याने तर आपण करू शकतो.
मित्रांनो, आत्मविश्वास तर वाढतोच, पण या 3 दिवसात मी माणसाच्या जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करून देतोय हे बऱ्याच दिवसापासून, की माणसाचा स्वतःच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे, चुकीचा दृष्टिकोन आहे आणि बरेचसे निगेटिव्ह विचार त्याच्या मनात बसलेले आहेत. तर माझ्याकडे आलेला माणूस निगेटिव्ह असला तरी माणूस पॉझिटिव्ह होऊ शकतो की नाही आताच्या लेक्चरवरून?
बरोबर, पॉझिटिव्ह होतो सर, 100% पॉझिटिव्ह होऊ शकतो. मला अजून एक हेल्प झाली, मदत झाली तुमच्या या लेक्चरमधून. मी माझं स्वतःचं सांगतो, भाषण तर मी शिकणारच इथे आणि शिकूनच जाणार हे मला फुल कॉन्फिडन्स आहे.
हो हो,
पण मी एक बिझनेस करतो, मी एक व्यवसाय करतो, याच गोष्टी सेम व्यवसायामध्ये पण आहे सर. मला असं वाटलं की तुम्ही बोलात काही शक्य नाही, सगळं शक्य आहे इकडे, तूच एक हा व्यवसाय ग्रोथ होऊ शकतो, का करू शकत नाही मी व्यवसाय माझा, मी माझा व्यवसाय का वाढू शकत नाही?
व्यवसाय ग्रोथ होऊ शकतो.
हे मला अजून एक प्लस पॉईंट तुमच्याकडून सर शिकायला मिळाले या ठिकाणी.
बिलकुल बिलकुल. इथं म्हणजे महत्वाचं काय सर, जे मोटिवेशन आहे, नुसतं मोटिवेशन नाही हो, फालतू मोटिवेशन करून काय उपयोग नाही आहे.
नाही सर.
त्या व्यवसायाला ग्रोथ करण्यासाठी किंवा आपलं व्यक्तित्व प्रगल्भ करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे हे इथं सांगितलं जात आहे.
हो हो सर,
तुम्ही पाहिलंय, स्वतःला तुम्ही ग्रोथ करू शकताय सगळ्या फील्डमध्ये.
100% कोणत्याही फील्डमध्ये तो एक मला एक्स्ट्रा बेनिफिट मिळाला सर इकडे.
हा, कोणत्या फील्डमध्ये?
मी फक्त भाषणासाठीच आलो होतो इकडे, पण मला काही वेगळं मिळालं अजून.
हा होय. आणि आता मी एक तुम्हाला टेक्निक शिकवलंय, एकच शिकवलंय, आणखीन आपल्या प्रशिक्षणाला सुरुवात झालीच नाही.
हो सर, एकच भाषण नाही सर.
एक झलक म्हणून तुम्हाला एक टेक्निक शिकवलंय, ते कसं वाटलंय?
अतिशय सुंदर होतं सर ते, आणि एवढ्या सोप्या पद्धतीने की म्हणजे कोणीही असला, कितीही घाबरणार असला तो सहज अवगत करेल ही गोष्ट.
म्हणजे सगळ्या महापुरुषाच्या जयंतीची एकच कॉमन सुरुवात सांगितली.
अगदी कॉमन सुरुवात, खूप अतिशय सुंदर, मस्त, छान वाटली सर.
म्हणजे बघा ना, वेगवेगळ्या भाषणाच्या वेगवेगळ्या सुरुवाती लोक लिहित बसतात, पाठ करत बसतात.
हां,
हे एक टेक्निक सांगितलंय. आता पाठ करायची गरज आहे?
काही गरज नाही सर, एकदम फिट आहे माइंडमध्ये, कधीही कुठेही बोलू शकतो आणि किती वाजता कधी, एवढं सुंदर, अतिशय सुंदर.
आता लिहायची गरज आहे? कुठं वाचन करायची गरज आहे? मित्रांनो, जाधव सर आमचे, जाधव सरच ना, Jadhav sir आमचे पहिले एक लेक्चर झालं आणि थोडंसं टेक्निक शिकवलंय मी.
Yes sir, yes sir.
या संदर्भात यांच्या प्रतिक्रिया आहेत. हे माझ्या जवळचे नाहीत, पाहुण्यातले नाहीत, रावळ्यातले नाहीत, आम्ही पहिल्यांदा भेटतोय.
काही नाही, काही नाही. <chuckles> YouTubeवर बघून मी इकडे आलेलो आहे फक्त. <chuckles>
आणि आता YouTubeवर बघण्यात आणि प्रत्यक्ष मी आता मार्गदर्शन करतोय, YouTubeचे व्हिडिओ आणि इथं शिकवण्यात काय फरक आहे?
खूप इथे सर टेक्निक शिकवली जाते. YouTubeवर तुम्ही ठीक आहे म्हणजे सांगता हो बाबा कसं असलं पाहिजे हा माहिती, पण इथे टेक्निक जे रिलेटेड काही शब्द आहेत ते इथे शिकवले जातात आणि ते माणसाच्या झटकन लक्षात अवगत होतात.
YouTubeवर तर फक्त माहिती, पण इथं जे मिळत आहे बरोबर आहे. YouTubeला जे व्हिडिओ आहेत ना मित्रांनो, तुम्ही पाहताय, मला माहिती आहे, तुम्ही पहा, पण इथं जे आहे ना, इथं टेक्निक शिकवलं जातं, म्हणजे लवकरात लवकर माणूस बोलू शकतो.
टेक्निकली बोलू शकतो 100%.
मग जाधव सर, माझं असं मत आहे की माझ्या शिकवण्याच्या पद्धतीवर माझा विश्वास आहे, कसलाही माणूस बोलतो.
हो सर. सर अख्खा महाराष्ट्र तुमच्या पद्धतीवर विश्वास ठेवेल, मी तर म्हणतो.
हो हो, सगळं अगदी अगदी कसलाही माणूस बोलतो, कसलाही, कोणीही असो तो भाषण करू शकतो, म्हणून मागे राहू नका. कोणीही बोलू शकतो आणि बोलाल तर टिकाल, नाहीतर या जगात बेभाव विकाल. बोलणाऱ्याला किंमत आहे, न बोलणाऱ्याला किंमत नाही सर.
नाही सर, बोलणारा किंमत नाही, तो हायलाईट होतच नाही जनतेसमोर.
हो,
त्याला माहितीच नाही हा कोण आहे काय. आपली ओळख ज्यावेळेस आपण बोलू, भाषण करू, त्यावेळेस आपली ओळख होते.
आणि कायम पडद्यावर, कायम पडद्याच्या मागे राहतो तो.
ओळख होत नाही. हो नाही, खूप भीती वाटायची सर.
आता तुम्हाला काय वाटतं बरं सर, मी आता तुम्ही तर आलात, माझं एक लेक्चर झालं आणि एक टेक्निक शिकवलं मी थोडं, बाकी बस.
हो सर,
आता काय वाटतं इथून गेल्यानंतर तुम्ही गावाकडे बोलाल?
कॉन्फिडन्स आहे सर मला, 100% कॉन्फिडन्स आहे. मी अतिशय नाही सर, तीच भीती आणि तेच विचार, तेच निगेटिव्ह, त्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात असत्या.
इथं आला नसतात तर?
आता मी एवढा पॉझिटिव्ह विचार करतोय की यार भाषण काय कठीण नाही, म्हणजे सरांनी सांगल्या पद्धतीने काही कठीण नाही त्याच्यामध्ये, मी बोलू शकतो. फुल कॉन्फिडन्स आहे सर.
कधीपासून पाहताय YouTubeला व्हिडिओ?
गेली एक 3 महिन्यापासून तरी मी बघत असतो.
YouTubeला व्हिडिओ पाहताय.
हां, पण 100%.
आज आल्याचं सार्थकी लागलंय असं वाटतंय तुम्हाला?
आणि हा दिवस येणेच होता सर, यायलाच पाहिजे होता हा दिवस कधीतरी. मी गेल्या महिन्यामध्ये पण खूप प्रयत्न केला, पण माझ्या काही तांत्रिक अडचणीमुळे मला येऊ शकलो नाही मी. पण आज तो योग आला आणि सरांची तुमची भेट झाली.
आता एक फॅमिली आली आपल्याकडं प्रशिक्षणात.
तुम्ही हो सर बघितली, छोटा मुलासहित. हो, खूप अतिशय सुंदर वाटला. त्यावेळेस मी माझ्या जोडीदार बाजूला बसल्यानंतर बोललो, अरे मी माझ्या मुलाला घेऊन आला होतो
हा बघा ना, मुलांना या वयातच हे सगळं जर मिळालं की विचार करण्याची पद्धत कोणती योग्य आहे, पॉझिटिव्ह विचार कसा करायचा, लॉ ऑफ अट्रॅक्शन काय आहे, मेडिटेशन काय आहे.
असं वाटलं. हो.
आणखी मी मेडिटेशनबद्दल तुम्हाला काही बोललेलो नाही.
काहीच नाही, काहीच बोलले नाही अजून.
आता मेडिटेशन आपल्याला इथं घ्यायचं, इथे पाठीमागे किती मस्त गार्डन आहे.
ओके सर. हो, सुंदर आहे.
आणि या लोकेशनबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अतिशय एवढ्या भारी लोकेशनला, एक्झिक्युटिव्ह टाईपचं लोकेशन आहे आणि इथे प्रशिक्षण होईल हे मला वाटलं पण नव्हतं. मला वाटलं कुठेतरी छोटंसं हॉटेल वगैरे असेल असं वाटलं होतं, पण इथे आल्यानंतर माणूस इथेच अगोदरच म्हणजे 50% इथेच पॉझिटिव्ह होतो. ही ग्रीनरी, हे बंगलोज आणि एवढं म्हणजे बघल्यानंतर माणसाला अतिशय खूप सुंदर ठिकाणी आलेलो आहे.
असं वाटतं कुठेतरी अमेरिकेसारख्या ठिकाणात आपण आलो आहे की नाही, कुठेतरी हा अदर कंट्रीमध्ये आल्यासारखं वाटतं इथं.
हां, असं वाटतं स्वित्झर्लंडला वगैरे असं असे बंगलो असं, हां, वाटतच नाही लोणावळ्यात आहे.
आणि लोणावळ्यातलंच हे ठिकाण आहे.
हो सर.
लोणावळ्यात सुद्धा एवढं सुंदर ठिकाण आहे, निवांत ठिकाण आहे. आणि निवांत ठिकाणी आपण हे 3 दिवसाचं प्रशिक्षण करतोय.
हो.
मित्रांनो, पुढील भाषण कला प्रशिक्षण तारीख किती आपली पुढील? जूनमधली माहिती नाही, जूनमधली तारीख तुम्हाला कळवली जाईल. प्रत्येक महिन्याला आमचं 3 दिवसाचं प्रशिक्षण होतं, लोणावळ्यात होतं, बीडला सुद्धा होतं. कुठलंही प्रशिक्षण जॉईन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमच्या 3 दिवसी भाषण कला प्रशिक्षणाची बुकिंग करा. धन्यवाद.